राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक संजय पवार यांचा शहरात प्रचाराचा शुभारंभ. उमरगा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार संजय भाऊ पवार यांचा नुकताच शहरात प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी प्रभाग क्रमांक आठ अ मध्ये प्रचंड असा प्रतिसाद त्यांना मिळू लागलेला आहे. प्रभागातील विकास कामामुळे जनतेकडून मोठी दाद मिळू लागलेली आहे. प्रचाराचा शुभारंभ साईनाथ मंदिरामध्ये नारळ वाढून करण्यात आले. प्रचारादरम्यान विविध देवस्थानांना भेटी देऊन आशीर्वाद घेतले. माजी नगरसेवक संजय भाऊ पवार पुन्हा जनतेच्या सेवेसाठी निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. प्रभागातील माजी नगरसेवक संजय पवार यांनी बोलताना सांगितले की प्रभाग क्रमांक आठ मध्ये सर्वांगीण विकास केलेला असून मला कोणाचेही चॅलेंज वाटत नाही. स्वतः दोन हजार अकरा आणि दोन हजार सोळा साली नगरपरिषद निवडणुकी स्वबळावर लढवली आहे. मला या निवडणुकीत कोणाचीही चॅलेंज वाटत नाही. प्रभाग क्रमांक आठ मधील लोकांचा माझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे. यावेळी तरुणांचा मोठा उत्साह व प्रतिसाद दिसून आला. सूर्या मराठी न्यूजसाठी ऋषिकेश स्वरवसे, उमरगा, धाराशिव.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार संजय भाऊ पवार आपल्यासोबत आहेत. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आपण स्वतंत्र लढत आहात.
हो,
महायुती आणि महाविकास आघाडी यांच्याकडून आपल्याला काही चॅलेंज आहे का?
मला चॅलेंज काही वाटत नाही, कारण मी दोन निवडणुका स्वबळावर लढलेल्या आहेत, दोन हजार अकराची आणि दोन हजार सोळाची, म्हणून यांचं मला चॅलेंज वाटत नाही. मला एकतरी उम प्रभाग क्रमांक आठमधील मतदारांचा माझ्यावर भरपूर विश्वास आहे आणि मी तिथं भरपूर काही कामं केलेले आहेत. पंच्याहत्तर टक्के काम माझे पूर्ण झालेले आहेत, राहिलेत पंचवीस टक्के. ते पंचवीस टक्के कामसुद्धा करायची जबाबदारी माझीच आहे, कारण जनतेने मला आशीर्वाद दिला, त्यांचं काम करणं हे माझं प्र पहिलं कर्तव्य आहे. त्यानंतर माझे आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब, ज्यावेळेस एकोणीसशे त्र्याण्णवला महाप्रलय भूकंप झाला होता आपल्या तालुक्यामध्ये, त्या काळात जे पवारसाहेबांनी आपल्या तालुक्यामध्ये काम केलं, ज्यात आपले नातेवाईक, आपले मित्रपरिवार, त्यात आपले जवळपास अकरा बारा हजार बारा हजार मृत्यू मृत्युमती मृत्यू पडले. त्यामुळं आपल्याला काही गोष्टी त्या काळात काम केलेले आदरणीय शरद पवार साहेब हे आपल्या तालुक्यातली जनता विसरणार नाही. त्याच मला धर्तीवर आदरणीय पवार साहेबांनी आशीर्वाद दिला की तू लढ, एकटा लढ, तू घाबरू नकोस कोणाशी, मी आहे तुझ्या पाठीशी, असे मला आदरणीय शरद पवार साहेबांनी मला आशीर्वाद दिलेला आहे.
आपल्या प्रभागामध्ये कोणती कोणती विकास कामे आपण केलेली आहेत?
सर्वप्रथम मस्जिदची मस्जिदच्या दोन्ही मस्जिद माझ्या प्रभागात आहेत मुस्लिम समाज बांधवासाठी. त्या ठिकाणी मी सर्वप्रथम नमाज चांगल्या पद्धतीने प्रार्थनास्थळी दोन्ही बाजूचे र रस्ते केलेले आहेत. त्यानंतर साईबाबा मंदिर बांधलेलं आहे. त्यानंतर लाईटची व्यवस्था केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे, दोन तीन बोर पाडलेले आहेत. अशा पद्धतीने भरपूर काही विकास कामे जवळपास पंच्याहत्तर टक्के कामं झाली, मी आत्ता सांगितलो त्याच पद्धतीनं. आणि त्यामुळं मला शंभर टक्के खात्री आहे जनता मला निवडून देणार.
प्रभागातील नागरिकांचा प्रतिसाद आपल्याला कसा आहे?
अतिशय सुंदर आहे. मी आजच प्रचाराचं नारळ पडलं, त्यामुळं मला प्रत्येकाने आशीर्वाद दिला की बाबा तुम्ही आमच्या गल्लीतले आहेत. बाहेरचे जे उमेदवार आहेत सगळे बाहेर बाहेरचे उमेदवार आहेत, माझ्या वार्डातला एकही उमेदवार तसा नाही आहे. त्यामुळे मला खात्री आहे की मला ज मला माझ्या वार्डातील जनता माझ्यासोबतच राहील.
प्रभागातील वृद्ध महिला आणि नागरिकांचा सगळ्यात मोठा प्रश्न तुम्हाला कोणता वाटतो?
प्रश्न मला वाटतं असं नागरिक ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना फक्त एक मला वाटतं एक गार्डन बनवण्याची माझी इच्छा आहे. त्यांच्यासाठी एक गार्डन बनवण्याचं माझं एक ध्येय राहणार आहे. पुढील काळात ज्यावेळेस मी निवडून सभागृहात जाईल त्यामुळं त्या लोकांसाठी मी पहिलं गार्डन गार्डन बनवण्याचा आश मंजूर करून घेणार आहे.
मतदारांना मतदारांना तुम्ही कोणता संदेश देणार आहात?
मतदारांना माझी एवढीच विनंती आहे की बाबा भले मोठे काही लोक आलेत, भले मोठे काही पैशाचा व्यवहार होईल, काय होईल, काय करत असतील, त्याला ब बळी न पडता फक्त आपला विश्वासू, आपल्या घराचा हक्काचा माणूस मी आहे, त्यांनाही माहीत आहे, त्यांनी मला घरचाच माणूस मानतात मतदार माझे, म्हणून ते कुणाच्याही बा आमिषाला बळी पडू नये त्यांनी आणि मला विजयी करण्यासाठी स्वतः त्यांनी मतदार हा हे इलेक्शन मतदारांनी हातात घेतलेलं आहे.
धन्यवाद भाऊ. सूर्या मराठी न्यूजसाठी ऋषिकेश सुरवसे, उमरगा, धाराशिव.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.